श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक आठ मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे अनुसंधान राखावे.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक आठ मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे अनुसंधान राखावे. फार दिवस वापरून जोडा फाटला की तो दुरुस्त केला तरी पुन्हा पुन्हा फाटतोच. तसेच शरीराचे शरीर जीर्ण झाल्यावर त्याला काही ना काहीतरी होतच राहते. दुरुस्त केलेल्या जोड्यातला एखादा खिळा जर पायाला टोचू लागला तर मात्र त्याला जपावे लागते. तसे आजारपणामुळे मनाला टोचणी लागली तर जपावे आणि त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये. आपल्या आजाराचा, म्हातारपणाचा आपण फायदा करून घ्यावा. एखादी शहाणी सुगरणबाई ज्याप्रमाणे कोंड्याचा मांडा करते त्याप्रमाणे आपण आपल्या दुखण्यामधून भगवंताचे अनुसंधान टिकवायला शिकले पाहिजे. अनुसंधानात असले की प्रपंचात मजा आहे. अडचणी आणि संकटे यांची सुद्धा मजा वाटेल. पोहायला येणाऱ्या एखाद्याला नुसते सरळ पोहायला सांगितले तर आवडणार नाही. तो उड्या मारील, बुड्या मारील, वाकडा तिकडा पोहेल. तसेच भगवंताच्या अनुसंधानात राहिले तर प्रपंचाची मजा वाटेल. कोणतीही गोष्ट एकदा ओळखली की मग तिची नाही भीती वाटत. विषय जोवर ओळखले नाहीत तोवरच ते आपल्याला त्रास देतात. याकरिता ज्या ज्या गोष्टी होत असतात त्या त्या भगवंताच्या इच्छेनेच होत आहेत ही जाणीव ठेवून वृत्ती आवरण्याचा प्रयत्न करावा. परमार्थाच्या आड आपले आपणच येत असतो. आपली वृत्ती जिथे जिथे वावरते तिथे तिथे भगवंताची वस्ती असते. म्हणून वृत्ती जरी कोणतीही असली तरी तिथे भगवंताची आठवण केली तर ती चटकन मावळते.
आपण नेहमी आपल्या उपास्य देवतेचे स्मरण करीत असावे, त्याच्या पायावर मस्तक ठेवावे आणि त्याची अनन्य भावाने प्रार्थना करावी की हे भगवंता, तुझ्या आड येणारे हे विषय तुझ्या कृपेशिवाय नाही दूर होणार. आजवर जगाचा मी अनुभव पाहून घेतला, तुझ्या प्राप्तीशिवाय कशातही सुख नाही असे भासू लागले तरी वृत्ती आड आल्याशिवाय राहत नाही. माझ्या अज्ञानाने मी आज स्वतःच्याच आड येतो आहे, तरी तुझी म्हणजेच पर्यायाने माझीच ओळख मला पटावी आणि त्यात मी तुला पाहावे हीच माझ्या जीवितातली शेवटची इच्छा आहे. ही इच्छा तुझ्या कृपेशिवाय पूर्ण होणे शक्य नाही. तरी हे भगवंता, माझे मन तुझ्या चरणी राहो असे कर. यापेक्षा मला जगात दुसरे काहीही नको. आता मी तुझा झालो, यापुढे जे काही होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा आटोकाट प्रयत्न करीन. तू मला आपला म्हण. वृत्ती स्थिर झाली की त्याच्या मागोमाग समाधान येतेच. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात ते अगदी खरं आहे नाही? आपल्या साधनेत अनुसंधानात काय आड येतं तर आपली स्वतःचीच वृत्ती. ही वृत्ती कधी कुठे कशी उपटेल, डोकं वर काढेल आणि आपल्या अनुसंधानात व्यत्यय आणेल हे आपलं आपल्यालाही कळत नाही खरं तर. आणि खरं तर आपली ही वृत्ती आपण नाही आवरू शकत. मग अशा वेळी काय करावं तर आपण त्या परमेश्वराला अनन्य भावाने शरण जावं आणि त्याला सांगावं की हे ईश्वरा, ही वृत्ती मी नाही आवरू शकत, हे तुझ्या कृपेशिवाय केवळ अशक्य आहे, म्हणून मी स्वतःला तुझ्या चरणी लीन करतो आणि तू तुझ्या कृपेने माझी ही वृत्ती आवर आणि मला अनुसंधान आणि माझी साधना यथायोग्यपणे निभावता येईल यासाठी माझ्यावर कृपा कर आणि मला तुझा म्हण, जेणेकरून या भवसागरातून मला तरून जाता येईल आणि आयुष्याचा जो महत्त्वाचा मूळ गाभा आहे, आनंद, समाधान, तो मला लाभेल केवळ आणि केवळ तुझ्या कृपेने. म्हणून आपण त्या परमपित्या परमेश्वराला हीच प्रार्थना करूया की तुझ्या कृपेचा मला लाभ होऊ दे, तुझ्या चरणी मला लीन करून घे, मला तुझा म्हणून घे आणि हे समाधान मला लाभू दे. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.